साहेब, आपला परिचय.
नमस्कार, माझं नाव अजिंक्य सूर्यभान लोखंडे, पंचकेश्वर, निफाड, नाशिक.
हां. हां.
माझा आर्यमान व्हरायटीचा अठ्ठावन्न दिवसांचा प्लॉट आहे.
हं.
प्लॉटवरती चार दिवसापूर्वी करप्याचा अटॅक आणि प्लॉट पूर्ण टेम्परेचरमुळे स्ट्रेसमध्ये गेला होता.
हं.
मी फार्म ड्रीम कंपनीचे super five G हे वरून स्प्रे घेतलं होतं आणि खालून सुपर अपटेक नाईंटी. तर पूर्णपणे जो शेंडा जो पिवळा पडलेला होता याला ग्रीनरी येऊन ही नवीन फुलकळी सेट झाली आहे. झाडावरती ऐंशी नव्वद टमाटे असताना पण वरती शेंडा हा चालू आहे.
झाडाची फळं दावा बघू जरा.
आणि झाडाची जे फळसंख्या जर तुम्ही बघितली आणि साईज जर बघितली, ही जे वरची आहे आणि हे जे बुडातले फळ आहे, प्लॉटला पूर्णपणे ग्रीनरी आलेली, कशाची डिफिशियन्सी प्लॉट दाखवत नाही.
हं. हं. हां. हं.
हा फक्त एकाच झाडाचा रिझल्ट नसून रेग्युलर रेग्युलर प्लॉटला साईज आणि वरती जो काही शेंडा आहे,
हं. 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 शेंड्यामध्ये एक्झॅक्टली काय बदल जाणवला परत?
शेंड्यामध्ये ही जी नवीन फुलकळी निघतीये हिच्यात कुठल्याही प्रकारची कूज होत नाही.
हं. हं.
आणि हा जो शेंडा आहे नव्वद टमाट्यांच्या मानाने हा शेंडा खूप स्ट्रॉंग निघतोय अजून पण.
हं. हो. अजून प्लॉटमध्ये काय बदल जाणवला? पुढे चला जरा. अजून
प्लॉटची ग्रीनरी वाढून असा प्लॉट भरदार दिसतोय. जो चार दिवसापूर्वी पूर्ण स्ट्रेसमध्ये गेलेला होता टेम्परेचरमुळे, तो पूर्णपणे भरदार दिसतोय.
बघू जरा, सारखा बघू. हां.
हा शेंडा आहे वरचा, ही सेटिंग त्याची.
ओके. पत्ती जाड झाली का त्याची?
हो, पत्ती रोप होऊन येणाऱ्या काळात जरी वातावरणात बदल झाला तर कुठल्याही रोगाचा त्याच्यावर सहसा लवकर परिणाम होणार नाही अशी पत्ती बनवून दिली.
हां. हं. हं. बरं, ह्याला शेतकरी बांधवांना आपण पाहू शकताय, हा जो प्लॉट आहे हा किती रोपांचा प्लॉट आहे टोटल? हा चार हजार झाडांचा आहे, बरोबर काय?
चार हजार.
बरं, तुम्ही याला स्प्रेसाठी काय काय केलं होतं अजून?
याला स्प्रेसाठी वरनं
हं.
फार्म ड्रीमचं super five G आणि ड्रिप ॲप्लिकेशनद्वारे Super Uptake ninety
हां, आणि ड्रीप ॲप्लिकेशनला? हं. okay. हां, अजून काय काय बदल जाणवला तरी ह्याच्यात, हे दोन्ही सोड हे यूज केल्यामुळे?
दोन्ही यूज केल्यामुळे प्लॉट एकदम भरदार झाला आहे.
हां.
जो प्लॉट चार दिवसापूर्वी पूर्ण स्ट्रेसमध्ये वाटायचा
हं.
तो पूर्ण स्ट्रेस रिलीज करून पानांची रुंदी वाढवली आणि फळधारणेला मदत झाली.
हं. हं. शेतकरी बांधवांना काय सांगाल तुम्ही काय?
शेतकरी बांधवांना तुम्ही फ्लावरिंग स्टेजमध्ये वरतून super five G किंवा लागवडीपासून जरी वापरलं तर तुमच्या पानांची रफनेस किंवा तुमच्या झाडावर वरती येणारा जो काही रोग आहे त्याच्यापासून शंभर टक्के तर रिझल्ट भेटेल तुम्हाला.
हं. हं. सुपर अपटेकच्या वापरामुळे अजून काय फरक जाणवला?
सुपर अपटेकच्या वापरामुळे स- खालची जी साईज आहे ही चार दिवसापूर्वी एकदम नॉर्मल होती,
हं.
त्या साईजला पूर्णपणे मदत झालेली.
हं.